बोला मेवणी बुवा.
दाजी, कुठल्या गाडीत बसलेत?
अहो, ही आहे लेजंड Tata Sierra.
अरे, Tata Sierra बद्दल मी ऐकलं होतं की हिच्यात इलेक्ट्रिक म्हणजे हँडब्रेकच येत नाही.
हा.
हँडब्रेक येत नाही असं ऐकलं होतं मी.
अहो, असं काय नाही, हँडब्रेक याच्यामध्ये इनबिल्ट दिलेला आहे. तुम्हाला आहे ना करायचे काय, सीट बेल्ट लावा. ओके, महत्वाचं, सीट बेल्ट लावा. गाडी डी मध्ये टाका ब्रेक दाबून. गाडी डी मध्ये टाकायची ब्रेक दाबून. त्यासाठी काय माहिती आहे का, आणि दरवाजा बंद करा. आणि आता म्हणाल तुम्ही हँडब्रेक लागणार कसा मेवणी बुवा? फक्त पी मध्ये टाका. इथे बघा, हँडब्रेकचं साईन दिसतंय तुम्हाला, तर याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक मिळतं.
बरं, सीट बेल्ट काढल्यावर काय होईल ते पण तर दाखवा.
सीट बेल्ट काढल्यावर
हायला, हे भारी आहे राव, लय भारी सेफ्टी फीचर आहे यार हे तर.
हा. बर, अजून एक सांगतो, जर तुम्हाला विदाऊट सीट बेल्ट जर हँडब्रेक काढायचा असेल इन केस ऑफ इमर्जन्सी, त्यावेळेस काय करायचं माहिती आहे? ब्रेकवर पाय दाबून ठेवायचे आणि पी आहे ना तो प्रेस करून ठेवायचे मोर दॅन 2-3 सेकंड. हे बघा, हँडब्रेक निघाला का? साईन गेलं आहे ना? सेफ्टी बोले तो.